नमस्कार, Priyanka Kitchan Marathi या मराठमोळा यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. तुम्ही म्हणाल लिंबाच्या चकत्यापासून वर्षभर टिकणारा हा कुठला बरं पदार्थ, तर सांगते, त्यासाठी व्हिडिओ मात्र कुठेसुद्धा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी असल्यामुळे तुम्हाला ही रेसिपी खूपच जास्त आवडणार आहे. आता बनवण्यासाठी काय करायचं आहे, अर्धा किलो लिंब घ्यायचेत. लिंब कसे घ्यायचेत तर लिंब डाग नसलेले घ्यायचेत. जर तुम्ही लिंब या ठिकाणी डाग असलेले घेतले तर मात्र जो पदार्थ आपण बनवतोय तो तुमचा पदार्थ वर्षाच्या आतमध्येच खराब होईल. तर डाग नसलेलेच लिंब इथे आपल्याला वापरायचे आहेत. अर्धा किलो लिंब घेतले होते, स्वच्छ पाण्यामध्ये आता त्याला मी धुवून घेते. लिंबाचा पदार्थ बनवण्या अगोदर लिंब दोनदा ते तीनदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, म्हणजे त्यावरती काही धूळ माती बसलेली असेल ती पूर्णपणे निघून जाईल. तर आता हे लिंब छान असे मी धुवून घेतलेले आहेत. आता तुमच्याकडे सुती कापड किंवा मग एक रुमाल असेल, त्या रुमालावरती हे लिंबू एक एक असं छान कोरडं करून घ्यायचं आहे, किंवा न कोरडं करता तुम्ही तसेच लिंब काढले, चाळणीमध्ये थोडंसं पाणी नितळलं, पंख्याखाली सुकवले तरीसुद्धा चालेल. तर पहा, आता इथे मी रुमालाने एक एक लिंबू छान असं कोरडं करून घेते आहे. लिंबामध्ये अजिबात पाणी राहता कामा नये. तर पहा, अशा पद्धतीने आता सगळे या रुमालावरती छान असे लिंब मी कोरडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला या कोरडे करून घेतलेल्या लिंबाच्या चकत्या करायच्या आहेत. चकत्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकताय, जाड पातळ तुम्हाला जशा हव्यात तशा. आता इथे माझा चाकू थोडासा कार नाही आहे, तर इथे चाकू झर पाहिजे तेव्हा पातळ चकत्या होऊ शकतात. तर चाकू जरा माझा आडमतोडमच आहे, त्यामुळे इथे मी जाड चकत्या करून घेते आहे. पहा, अगदी व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्या पद्धतीने. चाकूला जरा माझ्या धार नाही आहे, त्यामुळे या चकत्या मी जाड करून घेणार आहे. तुमच्या चाकूला जर धार असेल तर तुम्ही या चकत्या पातळ स्लाईजमध्ये केल्या तरीसुद्धा चालेल. तर पहा, अगदी व्हिडिओमध्ये सांगते आहे त्या पद्धतीने सगळी प्रोसेस करायची आहे. कुठेसुद्धा मग रेसिपी तुमची बिघडणार नाही, अगदी परफेक्ट होईल. आता खरं सांगू का, लिंबाच्या चकत्या करत असताना घर बसल्या बसल्या माझ्याकडून एक कांड होऊन बसले. तर ते काय झालंय सांगते. नशीब समजा की मी जास्त धार नसलेला चाकू घेतला नाही. जर जास्त यापेक्षा धार असलेला चाकू घेतला असता तर जेवढं बोट कापले ना त्यापेक्षा दुपटीने बोट कापून घ्यावं लागलं असतं. तर माझं ऐका, तुम्ही जास्त धार असलेल्या चाकू घ्यायच्या नादात पडू नका. मी जसा चाकू घेतला आहे त्या पद्धतीने घेतला तरीही चालेल, पण बोट मात्र माझ्यासारखं कापून घेऊ नका. तर असो, जी गोष्ट व्हायची आहे ती होणारच होती. तर आता बोट कापलेलं घेऊन या उरलेल्या चकत्या तर मला करणं भागच आहे. तर पटापट आता या उरलेल्या सगळ्या चकत्या कापून घेते. आता या सगळ्या चकत्या मी कापून घेतलेल्या आहेत. या कापून घेतलेल्या चकत्या आता आपण कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया, कारण या चकत्या आपल्याला कुकरच्या भांड्यामध्येच शिजवायच्या आहेत. आता आपण परातीमधल्या लिंबाच्या चकत्या कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. त्या आपल्याला आता कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी कुकरच्या तळाला 1 ग्लास पाणी टाकायचं आणि त्यानंतर कुकरचं डब्बा आपल्याला यामध्ये ठेवायचा आहे. आणि या चकत्या आपण बिना पाण्याच्या शिजवतोय, त्यामुळे ज्या कुकरच्या भांड्यामध्ये चकत्या ठेवल्यात तो डब्बा खाली ठेवायचा आणि त्या चकत्यांमध्ये पाणी शिरू नये म्हणून परत कुकरचा डब्बा त्यावर ठेवायचा आणि मस्त असं जाम झाकण लावायचं कुकरचं आणि साधारण 3 शिट्ट्या घ्यायच्या. तर बघू शकताय, कुकरचं झाकण लावून साधारण याच्या 3 शिट्ट्या काढून घेतल्या. कुकरची वाफ घालवली आणि त्यानंतर कुकरचं झाकण काढून पाहते तर काय मस्त अशा आपल्या या लिंबाच्या चकत्या वाफवलेल्या आहेत आणि अगदी बिना पाण्याच्या बरं का, एक थेंबसुद्धा पाणी नव्हतं वापरलं मी इथे. तर पहा, आता इथे या वाफवलेल्या चकत्या कुकरमधून कुकरच्या डब्यामधल्या काढून आपण साईडला करून घेऊया. खालचं जे कुकरचं पाणी आहे ना ते या चकत्यामध्ये थोडंसं शिरलेलं असतं, त्यामुळे एकदम या चकत्या छान अशा चाळणी वाटं गाळून घ्यायच्यात. तर जेवढं काही चकत्यामध्ये पाणी शिरलेलं आहे ना वाफेचं ते पूर्णपणे नितळून जातं. तर एक 5 मिनिटे असं चाळणीवरती मी नितळायला ठेवते याला. तर बघू शकताय, 5 मिनिटानंतर या चकत्यामध्ये जे वाफेचं पाणी शिरलं होतं ते पूर्णपणे नितळलेलं आहे. आता चाळणीमधून या चकत्या मी कढईमध्ये टाकलेल्या आहेत. गॅस चालू करून घेतलेला आहे. कढई तापल्यानंतर या चकत्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा किलो लिंबाच्या चकत्यासाठी आपल्याकडे एक छोटी वाटी असते ना घरामध्ये कुठलीही, तीच वाटी भरून मी इथे साखर घातलेली आहे. आता आपल्याला या साखरेचा पाक होईपर्यंत या चकत्या अशाच आपल्याला या साखरेमध्ये छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. म्हणजेच या साखरेमध्ये त्या शिजवायच्या आहेत आपल्याला, जेणेकरून या चकत्यांमध्ये पूर्णपणे साखरेचा अर्क उतरला जाईल.
आपण माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहत आलाच आहात तर पटकन एक लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा, अजिबात न थांबता तुम्हाला हे सतत हलवत राहायचं आहे. जोपर्यंत साखर पाणी सोडायला लागत नाही ना तोपर्यंत सतत तुम्हाला या लिंबाच्या चकत्या साखरेमध्ये हलवायच्या आहेत. आता मी याला सतत हलवून या साखरेचा पाक तयार करून घेते. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझं एक निवेदन आहे. हा आपला रेसिपीचा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मलासुद्धा समजेल की माझ्या रेसिपीचे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहेत. सोबत तुम्ही आपलं Priyanka Kitchan Marathi हे मराठमोळं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं ना तर लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बाजूचं बेल आयकन पण प्रेस करून ठेवा, म्हणजे माझी पुढची कुठली नवीन येणारी रेसिपी आहे ना त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पहा, साखरेचा पाक झाला होता, तो पाक छान थोडासा आटूस तर मी याला सारखं हलवत राहिले. आता थोडासा पाक राहिलेला आहे ना तोपर्यंतच आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये मी खलबत्त्यामध्ये थोडासा कुटून ओवा घातलेला आहे. त्यानंतर अजून चव वाढावी म्हणून काळं मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर साधं मीठ थोडंसं चवीपुरतं. आता याला छान असं परत मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत पूर्णपणे यात साखरेचा पाक आटत नाही तोपर्यंत हलवायचा आहे. आता इथून पुढची प्रोसेस फक्त 2 ते 3 मिनिटाची आहे. तर पहा, ओवा, काळं मीठ, चवीपुरतं मीठ घालून साधारण 2-3 मिनटं याला मी सतत परत हलवून घेतलं. आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण याला एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. अजूनपर्यंत तुम्हाला जर समजलं नसेल ना की आज आपण ही नेमकी कुठली रेसिपी केली आहे, तर या रेसिपीला तुम्ही जशी आवळ्याची कँडी म्हणता ना तशी लिंबाची कँडीसुद्धा म्हणू शकता बरं का. तर एकदम खायला चविष्ट लागते. याला आपण एक 2 दिवस कडक उन्हामध्ये वाळवणार आहोत. नेहमी आपण लिंबाचं लोणचं करतो, तर म्हटलं आज लिंबाचं लोणचं न करता लिंबापासूनच एक नवीन रेसिपी बनवूया. चला अजून याची टेस्ट वाढवण्यासाठी, याला कडक करण्यासाठी 2 दिवस उन्हात वाळवत ठेवूया. सलग 2 दिवसानंतर या चकत्या पाहू शकताय, अजिबात एकमेकांना जास्त चिटकत नाही आहेत.
ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा मला वाळू घालायच्या टायमाला या चकत्या पाहिल्या होत्या त्या टायमाला सगळ्या या चकत्या एकमेकाला अशा खूप चिकटलेल्या होत्या, एकदम सुट्ट्या सुट्ट्या झालेल्या आहेत आणि एकदम मस्त परफेक्ट अशा आपल्या या चकत्या वाळलेल्या आहेत. एकदम मस्त आपली ही लिंबाची कँडी तयार झालेली आहे. पाहू शकताय थोड्याशा चकत्या तुम्हाला तुटल्यासारख्या दिसत आहेत, कारण ज्यावेळेस मला चाकू लागला होता ना त्या टायमाला करताना थोड्याशा चकत्या माझ्याकडनं तुटल्या होत्या, त्यामुळेच त्या चकत्या थोड्याशा तुम्हाला तुटल्यासारख्या दिसत आहेत, नाहीतर अजिबात एकसुद्धा चकती आपली इथे लिंबाची तुटलेली नाही. अगदी परफेक्ट ही आपली लिंबाची कँडी तयार झालेली आहे. तुम्ही अगदी वर्षभर याला स्टोअर करून ठेवू शकताय. जास्त प्रमाणात बनवायचं असलं तर अगदी 1 किलो 2 किलोच्या लिंबाच्या प्रमाणात सुद्धा तुम्ही ही लिंबाची कँडी बनवू शकताय. पण हा पदार्थ मी पहिल्यांदाच बनवत होते म्हणून जरा अर्धा किलो लिंबाचाच बनवून बघितलाय. आता मला ही रेसिपी खूप जास्त आवडलेली आहे, त्यामुळे आता मी याला जास्त क्वांटिटीमध्ये बनवणार आहे आणि वर्षभर स्टोअर करून ठेवणार आहे. तुम्हीसुद्धा ही लिंबाची कँडी एकदा नक्की बनवून पहा आणि वर्षभर स्टोअर करून ठेवा. कशासोबतसुद्धा ही तुम्ही लिंबाची कँडी खाऊ शकताय. अगदी भात वरण केलेलं असेल, खिचडी केलेली असेल, चपाती, भाजी, पोळी, अगदी कशासोबतसुद्धा तुम्ही ही लिंबाची कँडी तोंडी लावू शकताय. कसला सुरेख कलर दिसतोय आणि एक नंबर रेसिपी झालेली आहे. चव म्हणाल तर 100% तोंडाला येणार. मग एक वेळेस ही लिंबाची कँडी नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आवडली असेल तर एकदा नक्की बनवून पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत बाजूचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे अजून कुठली माझी पुढची नवीन जी येणारी रेसिपी आहे त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला भेटते एका छान अशा नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.